रावण दहन उत्सव समितीतर्फे जळगाव शहरातील मेहरूण तलावावर आज दसऱ्यानिमित्त रावण दहन सोहळा यावेळी पार पडला. आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजता जळगाव शहराचे लाडके आमदार सुरेश भोडे यांच्या हस्ते यावेळी रावण दहन करण्यात आले. या प्रसंगी रावण दहन उत्सव समितीचे अध्यक्ष विष्णू भंगाडे, उपाध्यक्ष नितीन लड्डा, सचिव सरिता माडी कोल्हे, सामाजिक कार्यकर्ते पियुष कोल्हे, सुनील महाजन, सीमा बोडे, कैलास सोनवणे, आशुतोष पाटील, कुंदन काळे, दिलीप पोकळे, प्रवीण कोल्हे, सुनील खडके, केतकी पाटील, संजय पवार, शरद तायडे, प्रताप पाटील, गणेश सोनवणे, अनिल अडकमोल, ॲडव्होकेट सुनील पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
याला सुरुवात झालेली आहे. बोलो सियावर रामचंद्र की.
अरे लाईट आहे रावणवर लाईट.
आज रावण दहन सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने इथे रावणाचं दहन झालेलं आहे आणि ही परंपरा वर्षानुवर्षे चालू आहे. या माध्यमातून सर्व भक्तगणांना आज विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. रावण जाळण्याचा अर्थ असा की वाईट विचार आपण जाऊन मला वाटतं नवीन विचाराकडे जायचे, विजयाची प्राप्ती करायची, आपल्या देशासाठी समाजासाठी मला वाटतं चांगलं होईल ते देण्याचा आपण प्रयत्न करतो. ही खरं विजयाची जे राम दसऱ्याच्या दिवशी विजय त्यांनी प्राप्त केला होता, त्याच्यामुळे मला वाटतं रावणाचा आज अंत झाला होता आणि त्या वाईट विचाराचा अंत आपण करतोय. त्यानिमित्ताने सर्व भक्तगणांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी रावण दहन आयोजित करण्यात आलं, हे काय सांगणार?
दरवर्षाप्रमाणे LK foundation जोशाने रावण दहन मोठ्या प्रमाणावर करत असतं आणि ती परंपरा खंडित होऊ नये. LK फाउंडेशनला आपण वाचलंच असेल की परवानगी नाकारली, परंतु सर्व पक्षीय आणि सर्व सार्वजनिक उत्सव समितीने हे रावण दहनाचा कार्यक्रम हा आयोजित केलेला होता आणि त्या अनुषंगाने आज रावण दहन या विचाराचे जे हे होतं ते दहन केलेलं आहे.
मोठ्या फटाक्यांच्या आतिषबाजीत या ठिकाणी मेहरून चौपाटी येथे असंख्य जळगावकरांची उपस्थिती होती, काय सांगणार?
दरवर्षाप्रमाणे असंख्य नागरिक आजच्या या रावण दहनाची वाट या मेहरून तलावावरती पाहत असतात. असंख्य फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आणि असंख्य नागरिक इथं उपस्थित होते. त्या जोशात रावण दहन इथे झालेलं आहे.
रावण दहन आयोजित करण्यात आलं होतं.
विजयादशमीच्या सर्व जळगावकरांना खूप खूप शुभेच्छा. आज रावणाचा अंत झाला आहे, एक कूटनीतीय विचारांचा अंत झालेला आहे असं आम्ही समजतो. सालाबादाप्रमाणे बऱ्याच वर्षापासून LK फाउंडेशनच्या अंतर्गत हा कार्यक्रम घेतला जात होता, पण आज आम्ही सार्वजनिक समिती रावण दहन समिती स्थापन करून त्यांच्या अंतर्गत हा कार्यक्रम घेतला. कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सगळ्यांनी खूप हे केलं, आनंद लुटला रावणाचं दहन बघत असताना. तर सर्व सर्व नागरिकांचे, सगळ्या उपस्थितांचे आम्ही धन्यवाद मानतो आणि सर्व प्रमुख अतिथींचे देखील समितीच्या वतीने धन्यवाद मानतो.